नमस्कार, मी श्रद्धा. जालना बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. वळूयात बातमीपत्राकडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीच्या दोन्ही प्रवेशद्वारासमोर गतिरोधक बसवण्याची मागणी व्यापारी महासंघाने जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्याकडे एका निवेदनाद्वारे व्यक्त केली आहे. या ठिकाणी वारंवार अपघात होत असल्याने ही मागणी करण्यात आली आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नवीन मार्केट यार्ड परिसरातील वाहती वाहतूक कोंडी आणि अपघातांच्या पार्श्वभूमीवर मुख्य रस्त्यावर दोन्ही प्रवेशद्वारासमोर गतिरोधक बसवण्यात यावेत अशी मागणी व्यापारी महासंघाने जिल्हाधिकारी अशिमा मित्तल यांच्याकडे केली आहे. जालना कृषी उत्पन्न बाजार समिती ही मराठवाड्यातील सर्वात मोठी बाजारपेठ असून दररोज हजारो शेतकरी, कामगार, व्यापारी, विक्रेते आणि खरेदीदार येथे ये जा करतात. मात्र बाजार समितीच्या नवीन मार्केट यार्डाच्या प्रवेशद्वारासमोरील रस्त्यावर वाहनांची सतत होणारी गर्दी आणि वेगवान वाहतुकीमुळे सातत्याने अपघात घडत आहेत. या मार्गावर मोठ्या प्रमाणात ट्रॅक्टर, ट्रक आणि दुचाकी वाहने सुसाट वेगाने वाहतात. परिणामी शेतकरी, कामगार आणि व्यापाऱ्यांना रस्ता ओलांडताना जीव धोक्यात घालावा लागत आहे. यामुळे रस्त्यावर दोन्ही प्रवेशद्वाराच्या समोर तातडीने गतिरोधक बसवण्याचे आदेश द्यावे अशी मागणी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच यांनी केली आहे. यावेळी त्यांनी चौकशी पाहणी करून ही सर्व माहिती दिली आहे. यावेळी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष सतीश पंच, संजय लवाडे, सुनील रुणवाल, आनंद श्रीमाल, रितेश रुणवाल, खंडेलवाल यांची उपस्थिती होती.
मार्केट कमिटीचे शेतकरी वर्ग आपला माल आणत आहे, तरी पण इकडून काय गाड्या सकाळी सकाळी जास्त वेगानं सुटत आहे आणि त्यामुळे अपघात होण्याची शक्यता जास्त राहते. यामुळे तुम्ही स्पीड ब्रेकर लावलं तर एकदम चांगलं होईल, कमी कमी दुर्घटना होणार नाही. ही काळजी घ्यावं सरकारनं, एवढं आमचं म्हणणं आहे. काय नाव आपलं? संजय लवाडे.
त्या एपीएमसी मार्केटच्या गेटच्या समोर, दोघा गेटच्या समोर स्पीड ब्रेकर नाही आहे. या अगोदरचे जे कलेक्टर होते पांचाळ साहेब, यांना देखील मी पत्र दिलेलं होतं आणि मार्केट कमिटीलाही वारंवार पत्र दिलेलं होतं. कोणी याच्याकडे बघायला तयार नाही आहे. मी चार दिवस अगोदर माननीय कलेक्टर आशिमा मित्तल यांना भेटलो आणि त्यांना पत्र दिलं आहे की मॅडम, इथं दुर्घटना होण्याची जास्त संभावना आहे आणि जास्तीत जास्त दुर्घटना झालेली आहेत.
दोघा गेट समोर कमीत कमी आपण स्पीड ब्रेकर तरी लावावे. सिग्नल नाही आहे तरी, सिग्नल नाही लागला तरी चालेल आम्हाला आता सध्या तरी, पण कमीत कमी स्पीड ब्रेकर तरी लावण्यात यावा ही विनंती मी मा- माननीय कलेक्टर मॅडमला केलेली आहे. कारण की या रोडवरून शेतकरी, व्यापारी, कामगार आणि माल खरेदीदारे सगळे लोक येतात, याच्यामध्ये दुर्घटना जास्त होण्याची संभावना आहे. म्हणून वारंवार वारंवार मी सर्व राजकीय नेता, सर्व शासकीय अधिकारी, पी डब्ल्यू डी यांना सगळ्याला कंप्लेंट केलेली आहे. अजून याच्याकडे सगळ्याचे दुर्लक्ष आहे. म्हणून मी कलेक्टर मॅडमला हे पत्र दिलेलं आहे. कलेक्टर मॅडम म्हणते मी लवकरात लवकर लक्ष घालन आणि याचा लवकरात लवकर निवारा होईल असं आम्हाला व्यापाराला वाटतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय व्यापार.
जिल्हा सत्र न्यायालयाने दुसऱ्यांदा जामीन अर्ज फेटाळल्यानंतर जालना महानगरपालिका आयुक्त संतोष खांडेकर यांनी उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर येथील खंडपीठात जामीन अर्ज ठेवला आहे. या अर्जावर चोवीस नोव्हेंबरला उच्च न्यायालयात सुनावणी होणार असून फिर्यादीकडून ॲडव्होकेट अनिरुद्ध घुले हे बाजू मांडणार आहेत. त्यामुळे आता चोवीस तारखेला या जामीन अर्जावर येणाऱ्या न्यायालयाच्या निर्णयाकडे सगळ्यांचेच लक्ष वेधून लागले आहे.
सर, महापालिका आयुक्त संतोष खांडेकर यांचा जामीन अर्ज न्यायालयाने दुसऱ्यांदा फेटाळला आहे. तुम्ही असिस्टंट पी पी म्हणून काम पाहिलंय, अ, काय सांगाल आणि पुढील प्रक्रिया कशी असेल आता या प्रकरणाची?
अ, गुन्हा रजिस्टर क्रमांक चारशे चाळीस दोन हजार पंचवीस कदीम जालना पोलीस स्टेशन यामध्ये दाखल केलेला नियमित जामीन अर्ज क्रमांक नऊशे शहात्तर दोन हजार पंचवीस हा जिल्हा व सत्र न्यायालय दुसरे जालना यांनी दहा नोव्हेंबर रोजी फेटाळून लावलेला आहे. यावर पुढील प्रक्रिया म्हणजे बारा तारखेला खांडेकर साहेबांनी उच्च न्यायालय, मुंबई उच्च न्यायालय औरंगाबाद खंडपीठ येथे जामीन अर्ज त्यांनी अ, दाखल केलेला असून त्यावर चोवीस तारखेला सुनवाई होणार आहे. चोवीस तारखेला आम्ही परत एकदा तक्रारदारातर्फे उच्च न्यायालय येथे देखील तक्रारदाराची बाजू.
बिहार विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळवल्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालन्यात जल्लोष साजरा केलाय. शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरात माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वाखाली हा जल्लोष साजरा करण्यात आला आहे. बिहारमध्ये भारतीय जनता पक्षाला विधानसभा निवडणुकीत भरघोस यश मिळालं आहे. या यशानंतर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी जालन्यात जल्लोष साजरा केला. माजी आमदार कैलास गोरंट्याल यांच्या नेतृत्वात फटाके फोडून आणि पेढे भरवून हा जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पक्षाचे कैलास गोरंट्याल, अक्षय गोरंट्याल, अशोक पांगारकर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी ढोल ताशांच्या तालावर माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी ठेका धरला.
बिहार का जो चुनाव है उसके इलेक्शन के रिजल्ट सामने आए.
देखिए, बिहार विधानसभा में आज एनडीए को जो बहुमत मा, मा, मालूम मा, मिला है और ये ऐतिहासिक बहुमत है, क्योंकि एक सौ दो सौ तैंतालीस सीटों में से दो सौ सीट के पार करीब करीब एनडीए की विजय दिखा रही है और उसमें भारतीय जनता पार्टी का जो रोल है बड़े भाई के जैसा दिख रहा है, यानी नीतीश कुमार की पार्टी से ज़्यादा भारतीय जनता पार्टी के आमदार बन रहे हैं. मैं बिहार की जनता को धन्यवाद व्यक्त करता हूँ, विशेष करके देश के पंतप्रधान आदरणीय नरेंद्र जी मोदी, आदरणीय गृह मंत्री अमित भाई शाह, आदरणीय उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री योगी जी, महाराष्ट्र के मुख्यमंत्री सम्माननीय हमारे देवेंद्र फडणवीस जी, हमारे विनोद जी तावड़े, जो महाराष्ट्र के दो सुपुत्र बिहार में जाके जो राजनीति की जो रणनीति निर्माण की है, उसका जो उन्होंने जो मेहनत किया उसका फल हमको मिला है. और मुझे लगता है कि जो एनडीए की सरकार वहाँ बन रही है, अभी तक जितने भी बिहार में इलेक्शन हुए इतनी थम्पिंग मेजोरिटी किसकी नहीं है जो हमारी एनडीए की है.
वहाँ पर कांग्रेस और महागठबंधन जो है उन्होंने अ, वोट चोरी का मुद्दा उपस्थित किया था.
आ, देखो, आरोप करना तो इस अपोजिशन का काम होता है, पर आरोप को सिद्ध करना ये सबसे बड़ी बात होती है. कोई डैशबोर्ड पे कोई लिख देगा और कोई इलेक्ट्रिक मीडिया के सामने बोल देगा वोट चोरी हुआ, ये बातें ठीक है, लेकिन निवड यहाँ इस देश में लोकतंत्र बहुत सक्षम है. निवडणूक आयोग भी एक सक्षम व्यक्ति है, जो निवडणूक व्यक्ति जो सक्षम व्यक्ति है वो सब चीज़ों की जानकारी उनको रहती है. और ऐसा हार के लक्षण दे के लोग कुछ भी आरोप लगाते हैं, उसका एक स्वरूप है वो.
और पहली बार बिहार के अंदर
निवडणुकीमध्ये भाजपला दणदणीत यश मिळालेलं आहे. तुम्ही जल्लोष साजरा केला जालन्यामध्ये, काय सांगणार, काय भावना आहे?
सा- सर्वप्रथम जय श्रीराम. आज बिहारमध्ये दोनशे त्रेचाळीस सीट पैकी आता जे रुझान मी बघून आलं की दोनशे वर, म्हणजे एकशे नव्याण्णव तर दाखवत आहे, पण मला कॉन्फिडन्स आहे दोनशे वर आपला जाणार आहे. आणि मला वाटतं की बिहारच्या आतापर्यंत जे निवडणूक झाल्या त्यात पहिल्यांदा एनडीएचा एवढा मोठ्या प्रमाणे बहुमत येते आणि मोठा भाऊ म्हणून तिथं भारतीय जनता पार्टी येऊ लागला. लक्षात ठेवा, भारतीय जनता पार्टी आता एकोणनव्वद सीटवर आहे. मी जे बघून आलो म्हणजे मी सन्मान्य नरेंद्रजी मोदी, सन्मान्य अमित शाह, सन्मान्य नितीश कुमार, सन्मान्य योगी यांच्यासोबत महाराष्ट्र मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस यांचा बी धन्यवाद व्यक्त, कारण ते स्वतः बी- बिहारमध्ये जाऊन त्यांनी जे रणनीती, विनोद तावडे यांनी जे रणनीती आखली त्यामुळे हे यशस्वी झालेली आहे.
विनोद तावड़े.
एकीकडं अं, जे गठबंधनचं सरकार होता त्यांचे जे वा- वादे होते त्या- त्यांचे सब फुसके बार झाले आणि जे दोन तीन पार्टी आहे, आता एक पार्टी तर मी ज्यातून आलो ते नामनिशेष होण्याच्या मार्गावर दिसतोय, पण अं, आज ती बिहारची जनताला मी कोटी कोटी धन्यवाद देतो की जे मॅन्डेट त्याने एनडीएला दिला आणि त्यासाठी मी जालना जिल्ह्याच्या भारतीय जनता पार्टी वतीने ते बिहारचे सर्व वोटरना त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो, त्यांचा आभार व्यक्त करतो.
काँग्रेसने त्या ठिकाणी अ, वोट चोरीचा मुद्दा उपस्थित केला होता आणि त्या ठिकाणी अपप्रचार केला होता, मात्र ते सगळे अपप्रचार जे ते फेल गेल्याचं पाहायला मिळतंय.
ते बघा, मी मी सांगतो की आतापर्यंत जे जे आरोप त्यांनी केला आतापर्यंत सिद्ध झाला का? गेल्या एका वर्षापासून वोट चोरीचा मुद्दा होता, ते खुद्द सक्सेस झाला. म्हणजे मी म्हणा आता ते ठीक आहे, त्या पार्टीतून मी आलो म्हणून त्याच्यावर जास्त टीका करत नाही, पण बिहारची जनतेला धन्यवाद देतो.
चलो, हिंदी बाद में लेंगे.
शासनाकडून बांधकाम कामगारांना अर्थसहाय्य आणि भांड्यांचे वाटप करण्यात येते. मात्र जालन्यातील किट वितरण केंद्र चालक प्रताप दानवे यांच्याकडून बांधकाम कामगाराची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. त्यातच या प्रकरणात जनप्रहार कामगार संघटनेचे अध्यक्ष विजय दगडूजी लहाने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे या संदर्भात तक्रार करून कारवाईची मागणी केली आहे. जालन्यातील बांधकाम कामगार अधिकारी आणि किट केंद्र चालक यांच्यात असलेल्या अर्थपूर्ण मैत्रीमुळे बांधकाम कामगारांची मोठ्या प्रमाणात लूट होत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. एकीकडे अनधिकृतरित्या शासकीय गोदामात थाटलेल्या या केंद्रांमध्ये तेथील ऑपरेटरकडून गोरगरीब कामगारांकडे मोठ्या प्रमाणात पैशाची मागणी होत आहे. त्यातच आपल्याला भांडी मिळतील या अपेक्षेने कामगारही या ठिकाणी असलेल्या अनधिकृत केंद्रावर मोठ्या प्रमाणात पैसा जमा करत असल्याचा व्हिडिओ समोर आला आहे. विशेष म्हणजे तेथील गल्ल्यात पैसे ठेवायला जागा कमी पडत असल्याचे एका व्हिडिओत समोर आल्यानंतर कामगारांच्या या लुटीची दाहकता या व्हिडिओवरून स्पष्ट होते. त्यातच अनेक कामगारांना टोकन दिलेले असताना देखील नियमशीर पद्धतीने किट दिल्या जात नसल्याचं समोर आलंय. या प्रकरणात कामगारांच्या यादीसह जनप्रहार कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष विजय दगडूजी लहाने यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे तक्रार करत केंद्र चालक प्रताप दानवे यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली आहे. मागणी मंजूर न झाल्यास येत्या काही दिवसात आंदोलनाचा इशारा देखील देण्यात आला आहे.
तुम्ही आज बांधकाम कामगार संबंधात जिल्हाधिकारी मॅडम यांच्याकडे तक्रार केली आहे.
हम्म.
काय कुठल्या प्रकरणात अनियमितता होतीये, काय प्रकरण आहे आणि काय मागणी असेल?
Jalna M I D C येथील शासकीय गोडाऊन जे आपण अ, मराठवाड्याला धान्य वितरित होत आहे, त्या गोडाऊनमधून अवैधरित्या अवैधरित्या त्या ठिकाणी बांधकाम कामगारांना साहित्य वाटप चालू आहे. म्हणजे त्याचं काही अग्रीमेंट नाही, काय नाही, काय नाही आणि अवैधरित्या त्या ठिकाणी वाटप चालू आहे. आणि इतक्या याच्यामध्ये वाटप चालू होते की जवळजवळ अ, निवेदन दिल्याप्रमाणे एक नऊ दोन हजार पंचवीस ते चौदा अकरा दोन हजार पंचवीस पर्यंत जवळजवळ यांनी पंधरा हजार भांडे वाटलेले आहेत. अ, जे कामगारांना शासनातर्फे मोफत भांडे मिळतात ते यांनी प्रत्येकी आठशे ते हजार बाराशे आठशे रुपये घेऊन यांनी वाटप केलेले आहेत.
काय तक्रार आहे दादा, तुमची मागणी काय?
तर यांच्यावर त्या प्रत- त्या केंद्र चालक केंद्र चालक जो आहे प्रताप दानवे म्हणून, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यांनी जे आतापर्यंत काम केले, ज्यांनी भांडे वाटले, आठशे रुपये ज्यांनी जे घेतलेत ते कशाच्या आधारे घेतले, याच्या प्रत्येक कामगाराच्या पावत्या दिल्या नाही, प्रत्येक कामगाराला पावती दिली नाही ते पैसे घेण्याची,
प्रत्येक किट आणि बोगस साहित्य वाटप आहे.
आणि याच्यामध्ये साहित्य सुद्धा गायब आहे.
म्हणजे चुकीचं साहित्य जे जे दिले होतं.
ही त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो होतो आणि त्यांच्या त्यांना ही मागणी त्यांना आम्ही निदर्शन लावून दिले, याच्यावर कारवाई व्हायला पाहिजे.
तुमचं नाव आणि पद सांगा.
मी विजय दगडूजी लहाने, मी जनप्रहार कामगार संघटनेचा जिल्हा जिल्हाध्यक्ष जालना.
भोकरदन नाका ते ढवळेश्वर परिसर आणि पुढे राजूर चौफुलीपर्यंतचा रस्ता नागरिकांसाठी त्रासदायक ठरला आहे. रस्ता नव्हे तर एक प्रकारे खड्ड्यांचे महामार्ग तयार झाले आहेत. रस्त्यावर पाऊल टाकण्यासाठी किंवा बाईक चालवण्यासाठी नागरिक आज घाबरू लागले आहेत. रस्त्यावर जागोजागी पडलेले छोटे मोठे खड्डे त्रासदायक ठरत आहेत. वाहन चालकांनी हा खड्डा चुकवला तर दुसऱ्या खड्ड्यात पडण्याची शक्यता आणि अशाच परिस्थितीत या मार्गावर अनेक छोटे मोठे अपघात घडत आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे हा रस्ता राजूर गणपती देवस्थानाकडे जाणारा प्रमुख मार्ग असून या रस्त्यानेच दररोज हजारो भाविक प्रवास करतात. मात्र इतक्या वर्दळीच्या मार्गाची अवस्था दुरुस्त करण्याऐवजी प्रशासन फक्त डागडुजीची हुलकावणी देत आहे. दोन दिवस टिकणारी ठिगळे लावून नागरिकांना शांत करण्याचा प्रयत्न केला जातो, पण कायमस्वरूपी उपाय मात्र होत नाही. यामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी होत आहे. ढवळेश्वर परिसरातील रस्त्याची दुरावस्था ही आता फक्त गैरसोय नाही तर जीवघेणा प्रश्न बनत चालली आहे. याकडे प्रशासन कधी लक्ष देणार?
हा रस्ता अत्यंत खराब झालेला, हा राजूरकडे जाणारा रस्ता आहे, खूप अपघात होतात, काय सांगाल?
शासनाला आतापर्यंत बी याची दखल घेतलेली नाहीये. याच्या वेळ अनेक वेळा डागडुगी केली, कमरा इतकं खड्डे पडले, खूप इथं ऍक्सिडेंट झाले, पण तरी बी त्यांना काही दखल आली नाही, शासनाने दखल घेतलेली नाहीये. असे अनेक वेळास याच्यामध्ये थोडी डागडुगी केलेली आहे. त्याच्या पुढील काय जरसे का हे झालं आणि पाऊस थोडे पडले का बस जशाला तसाच होतो. आता सध्याला बी अशी अवस्था झालेली, पुस्ता सोयनी इथं अनेक घटना घडतात, अनेक मोटरसायकली नवरा बायको लेकरं घेऊन पडतात, पण कोणी सुद्धा या रोडवर लक्ष देत नाही. जालना ते राजूर रोड, या रोडची अशी अवस्था झालेली आहे. मी आप्पा शंकर खरात, राहणार ढवळेश्वर, खुद रहिवासी इथलाच आहे आणि मला हे वेळोवेळी मी जातो या रस्त्याने, अनेक वेळा गाडी स्लिप होती, त्या खड्ड्यामध्ये अडकतात, पडतात, असे समस्या आहे सर आमची.
काय मागणी राहील आता?
आमची मागणी अशी आहे का हा जो रस्ता आहे भोकरदन नाका ते राजूर चौफुलीपर्यंत हा क्लिअर व्हायला पाहिजे. हा देवस्थान रस्ता आहे, अशी आमची मागणी आहे.
यासोबतच जालना बातमीपत्रामध्ये इथेच थांबूयात. तुम्ही बघत राहा MCN news. नमस्कार.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, डोंट वरी, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Sanjeevani multispeciality hospital, Rishi park, Ambad Chauphuli, Jalna. Mahatma Jyotiba Phule Jan Arogya Yojana आणि प्रधानमंत्री जन आरोग्य आयुष्मान भारत योजना उपलब्ध. मेडिसिन विभाग, बालरोग विभाग, स्त्रीरोग विभाग, अस्थिरोग विभाग, सर्जरी विभाग, नाक कान घसा विभाग आणि पॅथॉलॉजी विभागात काम करणारी तज्ज्ञ डॉक्टरांची टीम. उपलब्ध सुविधा: I C U, N I C U, Jalna शहरातील अद्ययावत Ultima of hundred with stent boost cath lab, modular operation theatre, dialysis विभाग, cardiac care unit, C C U, angiography सुविधा, एन्जिओप्लास्टी सुविधा, चोवीस तास अत्यावश्यक सेवा आणि कार्डियाक ॲम्ब्युलन्स उपलब्ध. महाराष्ट्र पोलीस कुटुंब आरोग्य योजनेसह सर्व आरोग्य विमा कंपन्यांचे कॅशलेस उपचार. संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, आपल्या आरोग्याची संजीवनी.
जालना शहर महानगरपालिका जालना यांच्यातर्फे जाहीर आवाहन. पावसाळ्याचे दिवस आले तरी आपल्याकडे होणारा पाणीपुरवठा स्वच्छ शुद्धीकरण करूनच करण्यात येतो. आपल्याकडे नळाला आलेले पाणी स्वच्छ भांड्यात, भांडे स्वच्छ धुवून झाकून ठेवावं. आपल्याला नळ आपल्या दारात, नालीत फुटलेला नसावा याबाबत काळजी घ्यावी. शहरात सध्या अधिकृत नळ कनेक्शन शोध मोहीम सुरू आहे. आपला नळ अधिकृत असेल तर आपणास अधिकृत नळ नियमित करण्यासाठी नोटीस आली असेल तर दंडाची रक्कम तात्काळ भरणा करावी.
आपण दंडाची रक्कम न भरल्यास आपणावर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात येईल याची नोंद घ्यावी. महानगरपालिकेची कोणत्याही नागरिकावर गुन्हा दाखल करण्याची इच्छा नाही, मात्र आपण दंडाची रक्कम भरली नाही तर नाईलाजाने आपणावर गुन्हा दाखल करण्यात येईल याची आपण नोंद घ्यावी. याकरिता सर्व नागरिकांनी वरील बाबींचे तंतोतंत पालन करावे आणि महानगरपालिकेस सहकार्य करावे. जालना शहर महानगरपालिका जालना, प्रशासकीय इमारत, रेल्वे स्टेशन रोड, जुना जालना चार तीन तीन दोन शून्य तीन. कार्यालय संपर्क शून्य दोन चार आठ दोन दोन तीन शून्य तीन पाच शून्य. मालमत्ता कर विभाग, कर भरण्याकरिता उपलब्ध सुविधा क्यू आर कोडद्वारे ऑनलाईन पेमेंट, पी ओ एस मशीनद्वारे रोख रक्कम आणि धनादेश. एवढंच लक्षात घ्या, कर्तव्य विसरू नका. आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित शहरासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. कर्तव्य विसरू नका, आजच मालमत्ता कर भरा. तुमचा कर तुमचं शहर स्वच्छ, सुंदर आणि सुरक्षित राहण्यासाठी योगदान द्या. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. हक्क मिळवायचा तर जबाबदारीही स्वीकारा. आजच मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. तुमचा एक छोटा निर्णय शहराच्या मोठ्या बदलाला दिशा देऊ शकतो. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीत मोलाचा वाटा उचला. हक्काची जाणीव असो पण कर्तव्याची आठवणही हवी. मालमत्ता कर भरा आणि प्रगत शहर घडवा. आजच आपला मालमत्ता कर भरा आणि आपल्या शहराच्या प्रगतीला मोलाचा वाटा उचला. तुमचं योगदान म्हणजे शहराची प्रगती. आजच मालमत्ता कर भरा. स्वच्छता आणि सुविधा यांसाठी हातभार लावा. सौजन्य कर विभाग, जालना शहर महानगरपालिका, जालना.